नमस्कार सर्वांना, Shree Swami Samarth. आज मी बनवले आहे माठाच्या भाजीची भजी. भरपूर पाऊस पडत आहे बाहेर, तर गरम गरम भजी खाण्याची इच्छा झालेली आहे. तर मी भाजी आणली होती माठाची बनवण्यासाठी, तर आज मी तिची भजी बनवणार आहे. तर इथं बघा, मी एक मूठभर भाजी साफ करून घेतली. आता ती चिरून घेते बारीक करून. तर आता भाजी आपली चिरून झालेली आहे. आता तिला एका वाडग्यामध्ये काढून स्वच्छ धुवून घ्यायची दोन पाण्याने. तर आता मी भाजी धुवून घेत आहे आणि दोन कांदे मीडियम साईजचे घेतले, ते चॉपिंग बोर्डमध्ये ठेवले चॉप करण्यासाठी. कोथिंबीर घेतली आणि दोन मिरच्या घेतल्या, त्या तोडून टाकल्या त्याच्यामध्ये. आता हे सर्व चॉप करून घेणार आहे. तर इथं आता हे चॉप करून घेऊ. मस्त कांदा आणि मिरची आणि कोथिंबीर हे सगळं चॉप करून घेतलं. तर बघा, इथंही आपलं चॉप करून झालेलं आहे. मस्त ठेचा वगैरे घालायची काही गरज नाही. आता मिरची पण आपण इथं बारीक करून घेतलेली आहे चॉपिंगमध्ये. तर आता मी एका पातेल्यात पीठ घेणार आहे, बेसन पीठ. तर इथं मी 4 चम्मच बेसन पीठ घेतले आणि मध्ये मध्ये तुम्हाला पावसाचा आवाजही येईल, पाऊस कसा चालू आहे बघा. इथं अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, भजी कुरकुरीत आणि खमंग व्हावी म्हणून. तर अर्ध्या वाटीतलं मी अर्ध पीठ घातले. आता भाजी धुवून घेतलेली ते आता मस्त निथळून त्याच्यामध्ये घालणार आहे पिठामध्ये. तर बघा, आता भाजी पिठामध्ये घातली की ते चॉप केलेलं कांदा, मिरची आणि कोथिंबीर ते घालून घेणार आहे. तर इथं मी एक छोटा अर्धा चम्मच सोडा घेतलेला आहे, बेकिंग सोडा, तर तोही घालणार आहे. तर आधी आपण जिरे घालून घेऊ, 1 चम्मच हळद घालून घेऊ आणि लाल तिखट थोडंसं एक छोटा चम्मच घातलेला आहे. आता खाण्याचा सोडा घालून घेऊ.
आणि आता हे सगळं एका चम्मचने मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तर मीठ मी इथं 1 चम्मच भरून घातला आणि एक अर्धा घातला, म्हणजे 1.5 चम्मच मीठ घातलं चवीसाठी. आता हे सगळं छान चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झालं तर मला वाटते की पीठ कमी होईल म्हणून मी 1 चम्मच बेसन वरून घालणार आहे. हे पहा, हे 1 चम्मच बेसन घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये. तर आता 2 चम्मच पाणी घेतलेलं आहे याच्यामध्ये, थोडंसं पाणी घातलं आहे मी त्याच्यात. पीठ असं जास्त ओलसर नाही करायचं, थोडं कठीणच ठेवायचं, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. तर इथं आपलं पीठ अजून थोडंसं पाणी घालावं लागेल. तर आता हेच पाणी मी घालून मळून घेतलं तर आपलं तांदळाचं पीठ एवढं राहिलेलं आहे. तर आता इथं कढई ठेवून तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहे. तर इथं मी आता कढईमध्ये तेल घालून घेते आणि छान तेल गरम करून घ्यायचं. तेल एकदम गरम झालं की भजी छान भाजून निघतात आणि कलरही छान येतो, नाहीतर भजी खूप तेलकट होतात. तर इथं पहा, तेल आपलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता ही भजी सोडली आहे मी त्याच्यामध्ये तळण्यासाठी. तर इथं खूपच छान लागतात ती भजी चवीला पालेभाज्यांची. मग कोणत्याही पालेभाज्या असो तुम्ही भजी बनवू शकता. तर पहा, आता मी पलटी करत आहे. छान सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्यायची भजी, म्हणजे एकदम कुरकुरीत आणि कडकही होतात. आता इथं भजी आपली छान तळलेली आहेत आणि तेलही कमी, भजी भाजून निघली की तेलकटही होत नाहीत. तर इथं तयार झालेले आहेत आपले भजी. आता असे सर्व भजी मी तळून घेणार आहे. इथे पाहू शकता. आता अजून एकदा दुसऱ्यांदा तळून घ्यायचे भजे आणि मग ते सगळे फ्राय झाले की गरम गरम भजी खायला द्यायचे सर्वांना. तर इथे भजी आपली रेडी आहेत, तयार झालेत आपले माठाच्या भाजीची भजी. तर इथे मी तुम्हाला तोडून दाखवते कसे दिसत आहेत, खुसखुशीत आणि खमंग. धन्यवाद. Shree Swami Samarth.